नमस्कार मित्रांनो, आज Shikshak Mitra या आपल्या चॅनलवरती आपण तीन गोष्टी डिस्कस करणार आहोत. एक म्हणजे pavitra portal संदर्भात आहे, दुसरं जे आहे ते शिक्षक भरतीचं जे संभाव्य वेळापत्रक आहे त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत, आणि सरते शेवटी प्रेफरन्स. ठीक आहे, तर प्रेफरन्स कशा प्रकारे येणार आहेत आपल्याला याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. तर सर्वात आधी pavitra portal संदर्भात जाणून घेऊया. तर मित्रांनो, ह्या आपल्या Pavitra teacher recruitment two thousand twenty two या टॅबवरती जर गेलात तर तुम्हाला एक नवीन टॅब दिसेल, न्यूज बुलेटिन नावाचं. तर या न्यूज बुलेटिनवरती तुम्हाला आयुक्तालयाकडून वृत्त आहेत शिक्षक भरती संदर्भात, हे तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहेत. आता या न्यूज बुलेटिन या नवीन टॅबची गरज का भासली असावी याबद्दल आपण चर्चा करूया. पण तत्पूर्वी दोन फेब्रुवारीला म्हणजे साधारण परवा वृत्त आहे, कारण या अगोदरचं वृत्त आपण ऑलरेडी डिस्कस केलं होतं, हे वृत्त आपण डिस्कस केलं नव्हतं, याबद्दल आपण जाणून घेऊया. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्र, यामध्ये तीन हेडिंग्स आहेत. आजची कार्यवाही म्हणजे दोन तारखेची, शंका समाधान आणि सूचना. याच्यातलं पहिलं जे हेडिंग आहे आजची कार्यवाही, यामध्ये काय आहे ते पाहूया. pavitra portal ज्या व्यवस्थापनांच्या जाहिराती प्रलंबित होत्या त्या सर्व व्यवस्थापनांना जाहिराती पूर्ण करण्यासाठी पाठपुरावा करण्यात आलेला आहे व या सर्व व्यवस्थापनांना आज जाहिरातीची कार्यवाही पूर्ण करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. काही व्यवस्थापनांकडून दिलेल्या जाहिरातीतील आरक्षण विषयक नोंदी तफावत असल्याने अडचणी आल्या आहेत, त्याचे योग्य ती तपासणी करणे आवश्यक आहे, त्यावरील कार्यवाही सुरू आहे. ठीक आहे मित्रांनो, तर जाहिरातींमध्ये तफावत असल्यामुळे त्याची योग्य ती नोंद घेण्यात आलेली आहे आणि त्यावरती काम चालू आहे. पुढे आहे शंका समाधान. हे शंका समाधान जे पण अभियोग्यताधारकांमध्ये ज्या पण समस्या असतात ते आपल्या ऑफिशियल ईमेल I डीवरती आपण जर पाठवलं तर त्याचं शंका समाधान आयुक्तालयाकडून केलं जातं. अनुसूचित जमाती या प्रवर्गातील पेसा क्षेत्रातील शिक्षकांची रिक्त पदे भरण्याची परवानगी यापूर्वीच जिल्हा परिषदांना देण्यात आलेली होती. तथापि सदर प्रकरणी माननीय सर्वोच्च न्यायालयात विशेष अनुज्ञा याचिका प्रलंबित असल्याने सद्यस्थितीत पुढील कार्यवाही करण्यात आलेली नाही. पेसा क्षेत्र वगळता अन्य क्षेत्रातील अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त जागा भरण्याची कार्यवाही सुरू आहे असं म्हटलेलं आहे त्यांनी. सूचना काय आहे ते पाहूया. अजून समाज माध्यमांवर काही मंडळी विपर्यास्त माहिती प्रसारित करून उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण करताना दिसून येत आहेत. प्रचलित धोरण शासन निर्णयानुसार बिनचूकरित्या प्रक्रिया पूर्ण होईल ही बाब अभियोग्यताधारकांनी लक्षात घ्यावी. केवळ या न्यूज बुलेटिनद्वारा देण्यात येणारी माहिती अधिकृत समजण्यात यावी. मित्रांनो, समस्या ही आहे की काही जे समाज माध्यमांवरील जे पण काही व्यक्ती आहेत, काही लोकांकडून चुकीचे इन्फॉर्मेशन अभियोग्यताधारकांपर्यंत जाते आणि त्यामुळे अभियोग्यताधारकांमध्ये संभ्रम निर्माण होतो. तर मित्रांनो, कसलीही माहिती अधिकृतरित्या आल्याशिवाय त्यावरती विश्वास ठेवू नका आणि आपलं अधिकृत माहितीचं स्रोत आहे pavitra portal. पवित्र पोर्टलवरती न्यूज बुलेटिन फक्त ह्या कारणास्तव चालू केलेलं आहे असं मला वाटतं, जेणेकरून कुठच्याही अफवांना अभियोग्यताधारक बळी पडू नये. तर मित्रांनो, या न्यूज बुलेटिन टॅबचा पुरेपूर वापर करा. हे आपलं अधिकृत माहितीचं स्रोत आहे. ठीक आहे मित्रांनो, तर पुढे आपण वेळापत्रकाबद्दल डिस्कस करूया. साधारण मंत्रालयाकडून चौकशी झाल्यानंतर आपल्याला एक संभाव्य वेळापत्रक मिळालेलं आहे. तर मित्रांनो, हे जे वेळापत्रक आहे ते संभाव्य वेळापत्रक आहे, अंदाजित वेळापत्रक आहे. ठीक आहे, अधिकृतरित्या आपल्या पोर्टलवरती हे आलेलं नाही आहे, पण एक साधारण अंदाज यावा आपल्याला की पुढे काय होणार आहे, यासाठी मी हे आपल्यासोबत डिस्कस करणार आहे. तर या आपल्या आठवड्यात आपल्याला जाहिराती दिसणार आहेत. तर जाहिराती दिसण्याची तारीख साधारण पाच ते सहा फेब्रुवारी सांगितली जात आहे. ठीक आहे, शक्यता आहे आजच म्हणजे पाच तारखेलाच आपल्याला जाहिराती दिसतील. संध्याकाळी पोर्टलवरती आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. प्रेफरन्स कधी येतील ते पाहूया. प्रेफरन्ससुद्धा जाहिराती आल्यानंतर लगेचच आपल्याला प्रेफरन्स दिसणार आहे. त्याच्यामुळे जर पाच तारखेला संध्याकाळपर्यंत जाहिराती जर प्रदर्शित झाल्या पोर्टलवरती तर लगेचच आपल्याला प्रेफरन्ससुद्धा दिसतील किंवा पुढच्या दिवशी म्हणजेच सहा तारखेला प्रेफरन्स दिसतील. यानंतर मित्रांनो पसंतीक्रम चालू होते. आता पसंतीक्रम आपल्याला कधीपर्यंत द्यावे लागतील? समजा पाच तारखेला प्रेफरन्स किंवा सहा तारखेला प्रेफरन्स चालू झाले देणं, तर सहा ते साधारण बावीस तारीख किंवा सव्वीस तारखेपर्यंत आपल्याला प्रेफरन्स देण्याची किंवा पसंतीक्रम देण्याची मुदत देण्यात येईल. म्हणजे साधारण आपल्याकडे किती दिवस असतील? दहा ते पंधरा दिवस आपल्याला मिळतील पसंतीक्रम देण्यासाठी. यानंतर मित्रांनो सव्वीस तारखेनंतर किंवा बावीस तारखेनंतर लगेचच कागदपत्र पडताळणी चालू होईल. ठीक आहे, ही सुद्धा साधारण आठवडाभर चालेल. म्हणजे समजा सत्तावीस तारखे आपण कन्सिडर करूया, सत्तावीस फेब्रुवारी ते साधारण चार मार्च. ठीक आहे, सत्तावीस फेब्रुवारी ते चार मार्च, चार मार्चपर्यंत कागदपत्र पडताळणी होईल. ठीक आहे मित्रांनो, तर आपण पाहिलं काय काय पहिल्यांदा काय, जाहिराती जाहिराती ह्या आज किंवा उद्यापर्यंत येतील. त्यानंतर लगेचच प्रेफरन्स चालू होणार आहे आणि हे साधारण दहा ते पंधरा दिवस चालेल. ठीक आहे, तर पसंती देण्याचं काम बावीस ते सव्वीस फेब्रुवारीपर्यंत पूर्ण होईल. त्यानंतर कागदपत्र पडताळणी होईल. ठीक आहे, कागदपत्र पडताळणी झाल्यानंतर समुपदेशन होणार आहे. समुपदेशन साधारण सहा ते दहा मार्चपर्यंत होईल असा अंदाज आहे. त्यानंतर नियुक्त्या नियुक्त्या कधी मिळतील? सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, नियुक्त्या कधीपर्यंत मिळतील? तर सध्या तरी नियुक्त्यांबद्दल जे अंदाजित वेळापत्रक आहे ते दहा मार्चचं आहे. ठीक आहे, दहा मार्चपर्यंत नियुक्त्या मिळतील. ठीक आहे, कारण त्यानंतर आपल्याला माहिती आहे की आचारसंहिता चालू होणार आहे. ठीक आहे, तर आचारसंहिता चालू होण्याच्या अगोदर हा जो आपला धोका आहे आचारसंहितेचा, हा मार्च महिन्यात आहे. ठीक आहे, आचारसंहिता आपल्यासाठी फारच घातक होऊ शकतं, कारण ही आपली जी प्रोसेस आहे ती अडकायला नको या. पण असं म्हटलं जात आहे की एक विशेष बाब म्हणून, एक मागणी म्हणून, कारण मुलांचं नुकसान होईल म्हणून कदाचित मार्चमध्ये सुद्धा जर ही प्रोसेस पूर्ण झालं नाही तर मार्चमध्ये सुद्धा हे प्रोसेस चालू राहावं यासाठी ॲप्लिकेशन यासाठी रिक्वेस्ट करण्यात येईल. ठीक आहे, तर पाहूया काय होते ते, आपण पॉझिटिव्ह राहूया. मित्रांनो, यानंतरचं महत्त्वाचं जी गोष्ट आहे ती म्हणजे प्रेफरन्सबद्दल. तर प्रेफरन्स कसे आणि कुणाला येतील याबद्दल आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, ज्या क्षणी प्रेफरन्स ओपन होईल अभियोग्यता धारकांसाठी त्यावेळेला दोन टॅब्स दिसतील आपल्याला. ठीक आहे, तर हे दोन टॅब्स कोणते असतील? तर विथ इंटरव्ह्यू आणि दुसरा टॅब कोणता असेल? दुसरा टॅब असेल विदाऊट इंटरव्ह्यू. ठीक आहे, हे दोन टॅब्स आपल्याला दिसायला लागतील. ठीक आहे, सर्वात आधी कोणता आपल्याला प्रेफरन्ससाठी यूज करायचं आहे? विथ इंटरव्ह्यूवाला टॅब आपल्याला यूज करायचा आहे. तर प्रेफरन्स कुणाला येतील? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे ज्यांनी सेल्फ सर्टिफाय केले. तर ज्या अभियोग्यताधारकांनी सेल्फ सर्टिफिकेशन केलेलं आहे त्या सर्वांना प्रेफरन्स दिसतील. त्यानंतर दुसरा मुद्दा आहे, आपण कोणत्या जागांसाठी पात्र राहणार आहोत. ठीक आहे, कोणत्या जागांसाठी पात्र राहणार आहोत? तर या प्रश्नाचं उत्तर आहे आपलं अकॅडमिक क्वालिफिकेशन. ठीक आहे, तर हे आपल्या अकॅडमिक क्वालिफिकेशनवरती डिपेंड करतं की आपण कोणत्या जागांसाठी पात्र राहणार आहोत. कारण एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की इथे तीन विभाग आहेत. एक तर पहिली ती पाचवी हे एक विभाग, त्यानंतर दुसरा विभाग आहे सहावी ते आठवी, त्यानंतर तिसरा विभाग आहे नववी ते दहावी, अजून एक विभाग आहे ते म्हणजे अकरावी आणि बारावी. तर हे आपल्या अकॅडमिक क्वालिफिकेशनवरती अवलंबून आहे की आपण कोणत्या विभागासाठी पात्र राहणार आहोत. मित्रांनो, तर प्रेफरन्स कोणत्या बेसिसवरती येतील हे जाणून घेऊया आपण.
जे आपले प्रेफरन्स आहेत ते कशाच्या आधारावरती येणार आहेत आपल्याला, कशाच्या आधारावर. तर पहिलं म्हणजे अकॅडमिक क्वालिफिकेशन. जसं मी म्हटलं तुम्हाला, आपलं जे शिक्षण योग्यता आहे त्यावरती अवलंबून असेल की आपल्याला कुठच्या प्रकारचे प्रेफरन्स येणार आहेत. हे अकॅडमिक क्वालिफिकेशन म्हणजे कोणतं, मला जे म्हणायचं आहे ते म्हणजे आपलं जे दहावी आहे, दहावी आणि बारावी, ठीक आहे, याच्यावरती आपलं मीडियम ठरणार आहे. ठीक आहे, की आपण कोणत्या मीडियममधून केले हे दहावी बारावी प्लस डी एड बी एडसुद्धा, त्याच्यामुळे डी एड किंवा बी एड, ठीक आहे, डी एड किंवा बी एड हे कोणत्या मीडियममधून आपण केलं आहे आणि कोणत्या मेथडमध्ये केलं आहे याच्यावरती अवलंबून राहणार आहे. त्यानंतर तिसरं जे आहे ते आपलं ग्रॅज्युएशन झालं आहे की पोस्ट ग्रॅज्युएशन, याच्यावरती सुद्धा बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. ग्रॅज्युएशन झालं आहे की पोस्ट ग्रॅज्युएशन झालं आहे, ठीक आहे. त्यानंतर सी टेट किंवा tait, ठीक आहे, महाराष्ट्राची आपली जी टी ई टी आहे किंवा सी टी ई टी यांचा आपण कोणता पेपर पास केलेला आहे, पेपर वन की पेपर टू. त्यानंतर मित्रांनो आपली कॅटेगरी, कॅटेगरी कोणती आहे, ओपन आहे की ओ बी सी आहे, ठीक आहे, की एस सी आहे की एस टी आहे. त्याशिवाय समांतर जी कॅटेगरी आहे म्हणजे मेन ऑर वुमेन, स्त्री आहात की पुरुष. त्यानंतर आर्मी, एक्स आर्मी मॅन असेल तर प्रकल्पग्रस्तसुद्धा यामध्ये येतात. ठीक आहे मित्रांनो, तर हे जे कॅटेगरीज आहेत वेगवेगळे, अकॅडमिक क्वालिफिकेशन दहावी बारावी कुठचं मीडियम, त्याच्यानंतर डी एड बी एड, त्याच्यानंतर graduation, post graduation, T E T, C T E टीमध्ये paper one, paper two, category, त्यामध्ये open, O B C, S C, S T, त्याच्यानंतर समांतर कॅटेगरी जे आहेत, या सर्व बेसिसवरती, या सर्वाच्या आधारावरती प्रेफरन्स जनरेट होतील आपल्यासाठी. आणि यामध्ये कोणत्या बेसिसवरती होणार नाही प्रेफरन्स, कोणत्या बेसिसवरती प्रेफरन्स येणार नाही, ते म्हणजे मार्क्सच्या बेसिसवरती. ठीक आहे, तर शंभर ज्याला मिळाले त्यालासुद्धा सगळे प्रेफरन्स येतील आणि ज्याला अगदी एकशे पन्नास मिळाले त्यालासुद्धा सर्वच प्रेफरन्स दिसणार आहेत. ठीक आहे, तर मार्क्सवरती प्रेफरन्स अवलंबून असणार नाहीत. त्यानंतर मित्रांनो हे जे क्वालिफिकेशन क्रायटेरियाज आहेत याचा आधार कोणता आहे, तर जी आर्स आहेत. ठीक आहे, तर सात फेब्रुवारीला सात फेब्रुवारी सात फेब्रुवारीचा एक जी आर आहे. हा कोणता जी आर आहे ते मी दाखवेनच तुम्हाला. त्याच्यानंतर पंचवीस फेब्रुवारीचा एक जी आर आहे, पंचवीस फेब्रुवारीचा जी आर आहे. ठीक आहे, आणि याचं एक शुद्धीपत्रकसुद्धा आलं होतं बारा जूनला, बारा जूनचं सुद्धा एक जी आर आहे. ठीक आहे, तर हे सगळे दोन हजार एकोणीसमध्ये आले होते, दोन हजार एकोणीसमध्ये आले होते. तर हे जे जी आर आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. तर या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझ्या, म्हणजे ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक आहे, त्यावरती क्लिक करा. ठीक आहे, त्यावरती क्लिक करा आणि जॉईन करा चॅनल, जेणेकरून तुम्हाला हे तीनही जी आर तुम्हाला वाचायला मिळतील. ठीक आहे, तर हे तिन्ही जी आर मी तुम्हाला आता दाखवणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर हा आपला Telegram Channel आहे, आपला लोगो आहे. तर ह्या चॅनलवरती तुम्हाला शिक्षकांची जी पात्रता आहे त्याचे जे जी आर आहेत, ठीक आहे, हे मी पोस्ट केलेले आहेत. तर कृपया याच्यावरती क्लिक करून डाउनलोड करून तुम्ही हे जी आर पाहू शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, त्याशिवाय शिक्षक होऊ पाहणारे तुमचे मित्र असेल त्यांच्यासोबत शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शिक्षक भरती संदर्भात ज्या अपडेट्स येतात ते तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. ठीक आहे मित्रांनो, तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू शिक्षक भरती संदर्भात नवीन अपडेटसहित. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.